जय शिवराय मित्रांनो. Soham ई सेवा यूट्यूब चॅनलवर मी अंबादास दबडे आपले स्वागत करतो. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खूपच महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहे. शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत बॅटरीवर चालणारं फवारणी पंप अगदी मोफत मिळणार आहे आणि त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना अर्ज करणे गरजेचे आहे. मित्रांनो, खूपच सुवर्ण संधी आहे. अगदी मोफत बॅटरीवर चालणारं फवारणी पंप तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी CSC किंवा आपले सरकार सेवा केंद्र किंवा महासेतू येथे जाऊन ऑनलाईन अर्ज करायचा आहे. महाडीबीटी पोर्टलला जाऊन ऑनलाईन अर्ज करा. शेतकरी मित्रांनो, खर्च ऑनलाईन अर्ज करण्याचाच आपल्याला खर्च लागेल. बाकी जे बॅटरीवर चालणारा फवारणी पंप आहे अगदी मोफत, म्हणजे 100% अनुदानावर कृषी विभागामार्फत हे फवारणी पंप आपल्याला मिळणार आहे. 14 ऑगस्ट 2024 ही शेवटची तारीख आहे. 14 ऑगस्टपूर्वी सर्व शेतकऱ्यांनी अर्ज करा आणि या संधीचा लाभ घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होईल. आणि व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.